Lakshya अस्ताला जात होता. शेवटच्या 3 दिवसात कशी होती त्याची अवस्था? मराठी चित्रपटसृष्टीतील नावाजलेले आणि लोकांच्या मनात ठसा उमटवून गेलेले नाव म्हणजे Lakshmikant Berde. होय, लक्ष्या, आपला Lakshya mama. विनोदी अभिनयाने तसेच स्वभावाने बऱ्याच लोकांच्या काळजात स्वतःची एक वेगळी जागा निर्माण करणारा हा आपला लक्ष्या. 2 दशके आम्हाला खळखळून हसवणारा आपला Lakshya mama. सदाबहार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात कायमचं स्थान निर्माण करणारे लोकप्रिय अभिनेते Lakshmikant Berde यांचे शेवटचे दिवस कसे होते हे प्रसिद्ध अभिनेते विजय कदम यांनी सांगितले. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये तारून नेण्याची, त्यांची मोठी करण्याचे प्रचंड योगदान देणाऱ्या अभिनेत्याची आवर्जून नोंद घ्यावी असं नाव म्हणजे Lakshmikant Berde. त्यांचा जन्म मुंबई येथे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाला. त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर राज्य तर केलेच, शिवाय आपल्या स्वभावाने जीवाभावाची माणसंही कमवली. आजही त्यांच्या आठवणी प्रेक्षकांच्या मनात आहेत. चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील सोनेरी पान म्हणजे Lakshya mama. त्यांचं जाणं सगळ्यांच्याच मनाला चटका लावून गेलं. मात्र त्यांच्याबद्दल अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आजही प्रेक्षकांना ठाऊक नाहीत. लक्ष्मीकांत यांचे जवळचे मित्र विजय पाटकर, विजय कदम आणि जयवंत वाडकर यांनी त्यांच्या जवळच्या मित्रांच्या आठवणींना उजाळा करून दिला. अस्सल पाहुणे इरसाल नमुने या कार्यक्रमात त्यांनी आपल्या मनातील भावना बोलून दाखवल्या. अभिनेते विजय पाटकर यांनी Lakshmikant Berde यांच्या आठवणींना उजाळा देताना म्हटले की, नवरा माझा नवसाचा सिनेमाचे शूटिंग पूर्ण करून मी आणि प्रदीप पटवर्धन आम्ही त्याला भेटायला गेलो. तेव्हा लक्ष्मीकांतला फारसं काही आठवत नव्हतं, पण आम्हा दोघांना बघून तो म्हणाला, बघा 2 डाकू आले. 5-10 मिनिटं आम्ही त्याच्या बाजूला बसलो आणि नंतर निघालो. दुसऱ्या दिवशी पहाटे 5:30च्या सुमारास मला विजय कदमचा फोन आला आणि काळजात धस्स झालं. तो म्हणाला, पाटू चल चल लवकर, लक्ष्या गेला. त्यानंतर धावत आम्ही गेलो. जयवंत वाडकर यांनीही आपल्या जवळच्या मित्राच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी ते म्हणाले की, मला आठवतंय, त्याला घरी नेलं होतं तेव्हा मी त्याला भेटायला गेलो होतो, तेव्हा तो फक्त दरवाजाकडे डोळे लावून बसला होता. लक्ष्या म्हणाला की मला आत घेऊन चल. तसे मी त्याला पकडून आत घेऊन जात असताना तो मला म्हणाला, मी असणार आहे, मी शेवटपर्यंत तुमच्याबरोबर असणार आहे. हे त्याचं शेवटचं बोलणं होतं. नंतर आम्ही घरी आलो आणि पहाटे मला लक्ष्या गेल्याचं कळलं. आपल्या सर्वात जवळच्या मित्राबद्दल बोलताना विजय कदम फार भावूक झाले होते. अगदी हळव्या आवाजात ते म्हणाले की 1978 पासून आमची मैत्री. चिसोका नाटकात घेतलं, संगीत सुकामेवामध्ये तर सगळे विनोदी कलाकार एकत्र केले आणि एक वर्षी एक गणेशोत्सवात 9 दिवसामध्ये आम्ही 11 प्रयोग केले. त्यात आम्ही दोघंच निर्माते, दोघेच काम करणारे. अभिनेता निर्मात्यापेक्षा तो मित्र म्हणून जास्त खूप खास होता.
इतकं मित्राबद्दल प्रेम फार क्वचितच पाहायला मिळतं. शेवटच्या त्या 3 दिवसांमध्ये माझ्या घरापासून 2 मिनिटांवर रुग्णालय होतं. प्रिया इतर गडबडीत असल्यामुळे तिने मला सांगितलं की लक्ष्मीकांतसाठी दहीभाताचा डबा घेऊन जायचाय. त्या 3 दिवसांमध्ये जेव्हा मी तो अस्ताला जाणारा लक्ष्या पाहत होतो तेव्हा आतल्या आत कुढत होतो. पण मी एक गोष्ट शेवटपर्यंत राखली होती, ती म्हणजे तू हे करू नकोस असं मी त्याला कधीच बोललो नाही. कारण हे ज्यांनी ज्यांनी त्याला सांगितलं त्या प्रत्येकाशी त्याने अबोला धरला. फक्त एक मी असा होतो त्याला मी हे काहीही बोललो नाही. आज मला स्वतःला बरं वाटतंय की मी त्याला कुठे दुखावलं नाही. मराठी चित्रपटात Lakshmikant Berde आणि अशोक सराफ या जोडीने धमाल केली, काळ गाजवला. परंतु ही जोडीतील लक्ष्या अचानक निधन झालं आणि त्या दोघांची जोडी तुटली. काही महिन्यांपूर्वी त्यांच्याबद्दल स्मृतींना उजाळा देताना अशोक सराफ भावूक होऊन गेले. त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. अरे येड्या, लवकर गेलास. तुझ्यासारख्या माणसाची मराठी चित्रपटसृष्टीला अजूनही गरज होती, असं ते म्हणाले होते. मराठी चित्रपटसृष्टीतील हास्यसम्राट असणारा हा आपला लक्ष्या अनंतात विलीन झाला असल्याचे जेव्हा समजले तेव्हा सर्वांनाच मोठा धक्का बसला. फक्त मराठी चित्रपटसृष्टीलाच नव्हे तर बॉलिवूडमध्येही शोककळा पसरली होती. असा अभिनेता होणे नाही. अशा हास्यसम्राट लक्ष्या मामास विनम्र अभिवादन.